पत्रकार संघाची आज कार्यकारिणी निवड या ठिकाणी होत आहे. या कार्यकारिणीच्या बैठकीचे अध्यक्ष या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे विभागीय उपाध्यक्ष माननीय सुनीलजी पोकळे साहेब, त्याचबरोबर या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून आणि प्रमुख पाहुणे म्हणून या जिल्ह्याचे उपाध्यक्ष सुनीलजी मुंडे सर यांची प्रमुख उपस्थिती लाभलेली आहे. त्यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली गेवराई तालुक्याची प्रमुख कार्यकारिणी या ठिकाणी निवड होण्यात होणार आहे. तरी मी प्रमुख पाहुणे यांना विनंती करतो की त्यांनी गेवराईच्या कार्यकारिणीची निवड या ठिकाणी सर्वांच्या अनुमतीने करण्यात यावी.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ गेवराई या संघाच्या वतीने आज या ठिकाणी बैठकीचं आयोजन केलं आणि या नवनिर्वाचित सर्वांचं या ठिकाणी तालुक्या अध्यक्ष, जिल्हा आणि महाराष्ट्राच्या या पार्श्वभूमीवर आपण सर्वजण या बैठकीमध्ये सर्व उपस्थित आहात आणि अतिशय सुंदर प्रकारच्या वातावरणामध्ये आज या ठिकाणी या बैठकीचं आयोजन माननीय ज्येष्ठ मार्गदर्शक, आमचे मित्र मार्गदर्शक आदरणीय सुनीलजी पोकळे साहेब आणि माननीय सर्व मंचावरील उपस्थित गेवराई तालुका पत्रकार संघाचे आमचे अध्यक्ष अंकुजी आतकरे आणि या सर्व टीमच्या माध्यमातून या ठिकाणी आज या बैठकीचं आयोजन केलं गेलं आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आज या ठिकाणी ही कार्यकारिणी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी जाहीर करत असताना या ठिकाणी एक वेगळा आनंद या ठिकाणी पाहायला मिळत असताना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ गेवराईच्या वतीने गेवराई तालुका अध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी पोकळे साहेबाला विनंती करतो, नवीन कोणाची इच्छा कोणाची असेल तर तालुका अध्यक्षासाठी आमची हा मुद्दा घेतोय आणि त्यानंतर सर्वांच्या वतीने म्हणले अंकुशजी आतकरी यांना ठेवायचं, तर हे आदरणीय पोकळे साहेबच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला कळेल. दरम्यान उपस्थित सर्व पत्रकार सुनीलजी पोकळे साहेब या कार्यक्रमाचे अध्यक्ष, विभागीय उपाध्यक्ष आहेत. माननीय कैलासजी हातबोले शहर अध्यक्ष राजेंद्रजी नाटकर, गोदावरीच्या तीरावर अतिशय सुंदर वास्तू आणि सुंदर परिसर असलेल्या ठिकाणी त्यांचा हा भाग आहे. वाळू पट्ट्यामध्ये त्यांचं योगदान आहे आणि म्हणून गेल्या दहा वर्षापूर्वी आमची जेव्हा ओळख झाली त्यावेळेस अतिशय नम्र व्यक्तिमत्व आणि सहकार्य करणारी व्यक्ती म्हणून मी त्यांच्या ठिकाणी नामोल्लेख करतो. ते आदरणीय राजेंद्रजी नाटकर, उपस्थित आदरणीय जरी नसले तरी भागवतजी देशपांडे उपाध्यक्ष, माननीय आमच्या तरवड्याचं भूषण
त्यांना बोलून घ्या ते अध्यक्षांना.
तुळशीरामजी वाघमारे, रामहरी काकडे या रांगेत अनिलजी आगुंडे आहेत, सुदर्शन देशपांडे, ज्ञानेश्वरजी जाधव उर्फ विठ्ठल माऊली म्हणून जातात, हे विठ्ठलाची पंढरी, असे सगळे प्रकारच्या जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण जेव्हा पाहतो की संत जनाबाई तुकाराम महाराज या सर्व चोखामेळा सर्व संतांनी भागवत धर्माची पताका उंचावली. आणि पंढरपुरामध्ये जसं आपण पाहतो की तुकोबाने कळस तोडला, ज्ञानोबाने पाय रस्ता वगैरे, आणि या संदर्भातून जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आषाढी आणि कार्तिकीला पंढरपुरामध्ये भक्तांच्या उत्साहाला जसं उधाण येतं तशा प्रकारचं उधाण खऱ्या अर्थाने या ठिकाणी या बैठकीच्या निमित्ताने आलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून उपस्थित माननीय सुदर्शनजी देशपांडे, ज्ञानेश्वरजी उर्फ विठ्ठलजी जाधव, मधुकर जी फुले साहेब, शिवनाथजी काळे, अरविंदजी कुलकर्णी, आर के जी थोरात, सचिनजी नाटकर, मान्य गणेशजी वीर आणि सर्व सदस्य मंडळीचं मी या ठिकाणी या कार्यक्रमाच्या प्रसंगी मनपूर्वक आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि पुढील या निवडीच्या संदर्भामध्ये, कार्यकारिणीच्या संदर्भामध्ये मी आमचे मार्गदर्शक, मित्र मार्गदर्शक आदरणीय सुनीलजी पोकळे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी पुढील या ठिकाणी सूत्र आपल्या हाती घ्यावं.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई शाखा गेवराई व गेवराई पत्रकार संघ गेवराई या दोन्ही पत्रकार संघाची कार्यकारिणीची निवड आज इथं पार पडली आहे व सर्वानुमते अध्यक्षपदी दरवर्षीप्रमाणे या वर्षीही माझी निवड केल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. तसं पाहिलं तर गेवराई पत्रकार संघ गेवराई या पत्रकार संघाचा मी मागील पंधरा वर्षापासून बिनविरोध तालुका अध्यक्ष म्हणून काम करत असून महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचा बारा वर्षापासून पदभार मी सांभाळत आहे. आणि दरवर्षी निवड ही सर्व वर हात करून म्हणजे डिजिटल पद्धतीने आपल्या पद्धतीने सांगायचं डिजिटल पद्धतीने घेतली जाते. आणि दरवर्षी मी सर्वांना सांगतो, जर कोणी इच्छुक असेल तर मला सांगा, मी त्याला तालुका अध्यक्ष करतो. पण तसं काही जाणवलं नाही. या वर्षी ॲक्च्युली माझी इच्छा नव्हती, तरीही आमचे मित्र तुळशीराम नाटकर,
पाण्याची बॉटल सुद्धा नाही ठेवली का?
मुंडे हे सगळं आमचे जुने मित्र आहेत, हे त्यांनी आग्रह केला आणि या वर्षीची ही जिम्मेदारी माझ्यावर टाकलेली आहे. आणि मी परत पदभार यांच्या सर्वांच्या आग्रहा खातीर स्वीकारलेला आहे. तसं पाहिलं तर गेवराई शहरात पत्रकारांना काही अडचण येत नाही, परंतु ग्रामीण भागातील पत्रकारांना पत्रकारिता करताना अनेक अडचणी येतात. मी म्हणत नाही की मी धावून जातो हे करतो असं काही नाही, परंतु त्यांचा माझ्यावर जो विश्वास आहे त्या विश्वासाला मी दरवेळेस पात्र ठरलेलो आहे. मी त्यांच्या अडचणीला धावून जातो असं मी म्हणण्यापेक्षा तेही म्हणतात आणि त्याचाच एक विश्वास, एक पावती म्हणून सर्वांच्या वतीने परत एकदा माझी फेरनिवड करण्यात आलेली आहे. त्याबद्दल मी माझ्या सर्व पत्रकार संघातील सदस्य, पदाधिकारी, सर्व टीमचा मनपूर्वक आभारी आहे. आणि आज मला जे तुम्ही तालुका अध्यक्षपद दिलं त्याबद्दल मी सर्व पत्रकार संघातील सदस्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.